आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. अंमली पदार्थ म्हणजेच ड्रग्ज आणि व्यसनांच्या सवयींपासून तरुणांनी आणि नागरिकांनी दूर राहावे यासाठी पोलीस प्रशासनाकडून विशेष मोहीम राबवली जात आहे. जागतिक अंमली पदार्थ विरोधी सप्ताहाच्या निमित्ताने 20 जून ते 26 जून या कालावधीत रायगड जिल्हा पोलीस विभागाच्या वतीने जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या अभियानाचा एक भाग म्हणून कर्जत पोलीस ठाण्याच्या वतीने कर्जत शहरात जनजागृती रॅली काढण्यात आली. या रॅलीत पोलीस अधिकारी, कर्मचारी, शालेय विद्यार्थी तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या रॅली दरम्यान सशक्त भारताचा एकच नारा, तंबाखूला देऊ नका थारा, दारू पळवा गाव वाचवा, मादक द्रव्याची गोळी करी जीवनाची होळी, अशा घोषणा देत लोकांमध्ये व्यसनमुक्तीबाबत जनजागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला. या रॅलीचे नेतृत्व कर्जत पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांनी केले. त्यांच्यासोबत पोलीस उपनिरीक्षक राहुल वरोटे आणि इतर पोलीस कर्मचारी उपस्थित होते. सर्वांनी शहरात रॅली काढून लोकांना व्यसनापासून दूर राहण्याचे आवाहन केले. या उपक्रमाचे आयोजन रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. फक्त कर्जतमध्येच नव्हे तर संपूर्ण रायगड जिल्ह्यात अशा प्रकारच्या जनजागृती रॅल्या, मोहिमा आणि कार्यक्रम घेतले जात आहेत. दरम्यान या उपक्रमाचे मुख्य उद्दिष्ट हे नशामुक्त भारत घडवण्याचे असून पोलीस विभाग समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.